धुरंधर हा शब्द सध्या फार गाजतोय आणि त्या शब्दानं आपल्या मनामनाला गवसणी घातलेली आहे. आता ह्या धुरंधर शब्दाचा नेमका अर्थ काय? धुरंधर म्हणजे काय? तर धुरंधर म्हणजे एखाद्या क्षेत्रामध्ये तरबेज असलेला व्यक्ती, माणूस, की तो त्या क्षेत्रातला अत्यंत माहीर, चलाख, ज्याला तोड नाही जोड नाही असा माणूस म्हणजे धुरंधर. जसं आपण म्हणतो की धुरंधर योद्धा, धुरंधर क्रांतिकारक, धुरंधर संघर्ष योद्धा. तर अशा अर्थानं धुरंधर या शब्दाचा वाक्यप्रचार केला जातो किंवा धुरंधर हा शब्द वापरला जातो. मराठी भाषेमधील या धुरंधर शब्दानं आजचं राजकारण व्यापलेलं आहे. जेवढे राजकारणी आहेत ते खरोखर धुरंधर आहेत. हे एवढे माहीर असतात की ते चलत चलत बोलत बोलत आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना विकून टाकतात. आता आपण म्हणतो की मानवी तस्करी किंवा मानवी विक्री ही हुकुमशहाच्या काळात राजेशाहीमध्ये चालत होती, परंतु त्या काळातली मानवी विक्री ही मानवी देहाची विक्री होती, प्रत्यक्ष माणूस विकला जात होता. परंतु आजकाल माणसं देहानं विकली जात नाही, माणसांचं भविष्य आणि माणसांची प्रगती, माणसाचं अस्तित्व हे विकलं जातं. म्हणजे याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या की काळ बदललेला आहे, परिस्थिती बदललेली आहे, राजकारण बदललेलं आहे, राजकारणामधले शोषणाचे मार्ग बदललेले आहेत आणि त्या बदलत्या काळामध्ये तुमच्या आमच्यासारख्या माणसांना हे राजकारणी लोक सहज विकून टाकतात. आपली विक्री झाली हे आपल्याला देखील कळत नाही. एवढंच नाही तर माणसाच्या जन्मापासून शेवटपर्यंत आपल्यासुद्धा लक्षात येत नाही की आपण त्याला कोणी विकलं, आपला विक्रेता कोण आणि आपला खरेदीदार कोण. एवढी भयान परिस्थिती आपल्या देशामध्ये आहे. आता त्याचं एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण विकले कसे जात जातो. आता मुळामध्ये सत्ता ही शोषणावरतीच अवलंबून असते. जेवढं जास्त तुम्ही शोषण करणार, जेवढं जास्त तुम्ही शोषणातून आर्थिक साम्राज्य उभा करणार, तेवढा तो राज्यकर्ता प्रबळ असतो. हे गणित ठरलेले. याच्यामध्ये शाही कुठली जरी असली, लोकशाही असो, हुकुमशाही असो अथवा लोकशाही असो, त्याच्यामधलं हे सूत्र मात्र बदल बदलता येत नाही आणि ते बदललं जाणार पण नाही. आता फक्त याच्यामध्ये राज्यकर्ता कसा आहे, त्याची ध्येय, हेतू आणि त्याची वागणूक कशी याच्यावरती फार महत्त्वाचं असतं. जसं की राजेशाही काळामध्ये चांगले राजे होते, जे प्रजेवरती दया करीत होते, प्रजेला सांभाळत होते, लेकरासारखा त्यांचा सांभाळ करत होते. म्हणजे त्या काळामध्ये लोकशाही नसून सुद्धा प्रजा सुखी होती. त्याला आपण रयतेचं राज्य म्हणतो, बळीचं बळीराज्य म्हणतो आणि रामाचं रामराज्य म्हणतो. म्हणजे राज्यकर्ता कसा आहे याच्यावरती सगळं अवलंबून असतं. परंतु अलीकडची जी धुरंधर माणसं आहेत ना राजकारणातली, ही कशी असतात ती मी तुम्हाला सांगत होतो की आता नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्याच्या अगोदर आमदारकीच्या निवडणुका झाल्या, आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतील. आता याच्यामध्ये जेव्हा निवडणुका लागतात तेव्हा गाव पातळीवरती, सर्कलवरती, विभागावरती बैठकांचं सत्र सुरू होतं. आता हे सत्र सुरू हो झाल्यानंतर गावामधले जे पिद्दू असतात, जे चमचे असतात चार दोन, तर ते काय करतात की अमुक अमुक नेता येतोय आणि बैठकीसाठी आपण सगळे उपस्थित राहा. आता तो काय करतो, शंभर पन्नास माणसं जमा करतो आणि जमा झाल्यानंतर ती बैठक, त्या बैठकीमध्ये निवडणुकीचा विषय आणि जो कोणी उभारलेला नेता असतो तो त्यांना कळकळीनं आव्हान करतो किंवा त्यांचे जे काय अडचणी असतील, त्यांचं जे काही साध्य असेल, त्यांचं जे काही अपेक्षा असतील त्या परिपूर्ण करण्याचा तो प्रयत्न करतो. आता त्या कशा करतो ह्याच्या जास्त खोलात मी जात नाही. आणि मग ही बैठक होती आणि ही बैठक झाल्यानंतर आपल्याला काय वाटतं की आपलं गाऱ्हाणं ऐकण्यासाठी आपला नवा नेता ज्याला आपण निवडून देणार आहोत, ज्याला आता आपण सत्तेमध्ये बसवणार आहोत, त्याच्यामार्फत आपले काही प्रश्न तडीस जातील, काही मार्गी लागतील, ह्या आपला साधा सरळ प्रामाणिक हेतू असतो. आणि अनु आपण एखाद्या पक्षावरही प्रेम करीत असतो, म्हणजे ते पक्षाचं प्रेम आणि त्या नेत्यावर असलेली आपला विश्वास, या दोन्ही गोष्टींना आपण त्या बैठकीला उपस्थित राहतो. आता बैठक झाल्यानंतर जे चार दोन चमचे असतात ना, ती त्या नेत्याकडे जातात आणि म्हणतात, साहेब बैठकीला शंभर लोक होते, त्या शंभर लोकांना एवढा खर्च लागेल आणि त्यांचं मन परिवर्तन करून त्यांचं मतदान घेण्यासाठी आपल्याला एवढा एवढा लाख रुपये खर्च येईल. मग ही काय करतात माणसं की ती माणसं म्हणजे माझ्या पाठीमागं आहेत, ती जमलेली माणसं म्हणजे मी त्यांचा छोटा कार्यकर्ता आहे आणि त्यांचा मी मुकादमा आहे असं ते भासवितात आणि पैसे उपटतात. आणि मग त्या बैठकीला उपस्थित असलेल्या लोकांच्या जीवावरती तो चमचा असलेला छोटा नेता पैसे कमावतो. आता ते जे पैसे तुमच्या नावानं आणलेले असतात ते काही तुमच्यामध्ये वाटले जात नाहीत. त्याला जे सहकार्य करणारे चार दोन असतात त्यामध्ये सहभागी, ते ते आपसात वाटून घेतात. हा सांगायचं तात्पर्य असं की तुम्ही एखाद्या बैठकीला उपस्थित राहिले की तुमच्या नावावरती कुणीतरी दुसऱ्यानं सौदा केलेला असतो आणि त्यांनी त्याकडून पैसे उपटलेले असतात. आता तुम्ही कुठल्याही निवडून आलेल्या उमेदवाराला विचारा की तुझा निवडणुकीचा खर्च किती झाला, तर तो पाच पन्नास लाख कोट रुपये, दीड कोट रुपये अशाच गप्पा मारणार. आता मग एवढा जर पैसा त्यांनी वाटलेला असला तर प्रत्येक माणसाला पर्यंत तो पोचायला पाहिजे, परंतु पोचत नाही. कारण हे मधले दलाल अशा पद्धतीनं तुम्हाला विकून तुमच्यावरती पैसे त्यांनी कमावलेले असतात. आता हे फक्त छोट्या कार्यकर्त्याच्या बाबतीत होतं का? हे मोठ्या कार्यकर्त्याच्या बाबतीत पण असं होतं. एखादा जिल्हा परिषद मेंबर किंवा एखादा तालुक्याचा नेता एखाद्या मोठ्या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला एखाद्या सभेला बोलवतो. त्या ठिकाणी रोजानी लावून या किंवा गोडी गुलाबीनं किंवा वेगवेगळे आमिष दाखवून लोकांची गर्दी जमवतो. जेवढी गर्दी जास्त तेवढे जास्त पैसे वरून मिळतात किंवा वरून कामाच्या माध्यमातून किंवा निवडणुकीच्या माध्य निवडणुकीच्या खर्चासाठी दिले जातात. म्हणजे जेवढी डोकी जास्त तेवढा पैसा राजकारणात वाटला जातो. याचा अर्थ असा एवढाच आहे की आपल्या उपस्थितीवरती हे नेते देखील पैसे कमवतात. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला किती जरी कोणी जरी बैठकांना बोलवलं, बै सभांना बोलवलं तर जाऊ नका, कारण तुमचे प्रश्न महत्त्वाचे नाहीत. ते प्रश्नासाठी तुम्हाला बोलवत नाहीत, ते त्यांचं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी, त्यांची उपस्थिती, त्यांचे डोके दाखवण्यासाठी आणि आपल्या पाठीमागं किती ताकद आहे हे दाखवण्यासाठी हे सगळी नाटकं करतात. या सगळ्या नाटका नाटकासाठी एवढा पैसा खर्च होतो. खरोखरच जर त्यांच्या मनामध्ये कळकळ असेल तर जेवढा पैसा ह्या अशा ढोंगासाठी खर्च होतो तेवढ्या पैशामध्ये जर त्यांनी विकास कामं केली असती किंवा तेवढ्या पैशामध्ये गोरगरीब लोकांना ज्यांना आर्थिक अडचण आहे त्यांना सहकार्य केलं असतं, एखाद्याच्या दवाखान्यासाठी पैसे दिले असते, एखाद्याच्या शिक्षणासाठी फीज भरली असती, तर अशी नाटकं करण्याची गरज पडलेली नसती. परंतु या लोकांना तुमचे प्रश्न सोडवायचे नाहीत, तुमचा उद्धार करायचा नाही, तुम्हाला सुधारणेच्या विकासाच्या मार्गावरती आणायचं नाही, तुम्ही तसेच दरिद्री राहिले पाहिजे, तुम्ही तसेच खचलेले खंगलेले राहिले पाहिजे. म्हणून केवळ गरजेपुरतं सोंग किंवा लग्नापुरता तमाशा असं हे राजकारण हे लोक करतात. थोडक्यात अशी जर माणसं राजकारणात असतील तर आपला देश सुधारणं ही फार लांबची गोष्ट आहे. आपलं गावसुद्धा आपण सुधरू शकत नाहीत. आपल्या गावाचं सोडून द्या, परंतु तुम्ही तुमचे स्वतःचे प्रश्न मार्गी कधीही लागू शकत नाहीत. अशानं आपले आयुष्य जातील, पिढ्या जातील आणि आपण आहे तिथेच राहू. उलट आपल्या येणाऱ्या काळामधील संकटाशी आपल्याला दोन हात करण्यासाठी स्वतःलाच उभा राहावं लागेल आणि तशा वेळेस आपल्याला कोणीही सहकार्य करण्यासाठी येणार नाही. एवढंच नाही तर आपल्या शेजारचा तो देखील आपल्यासारखाच दुबळा असेल, तो देखील आपल्यासारखाच खंगलेला असेल, त्याला त्याचेच प्रश्न सोडविता सोडविणं होणार नाही, तर तो आपल्या सहकार्यासाठी काय येणार आहे? म्हणजे अशी व्यवस्था, कमकुवत व्यवस्था आपल्यासमोर उभी राहत आहे आणि अशा व्यव मनस्थितीमधून आपला राजकीय प्रवास चालू चालू आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशा वेगवेगळ्या तऱ्हा आणि वेगवेगळी माणसं राजकारणामध्ये धुरंधर आहेत आणि अशा धुरंधर माणसापासून आपल्याला आपला समाज वाचवायचा आहे, आपल्याला आपलं आपल्या पिढ्या वाचवायच्या आहेत. यांच्या राजकारणासाठी आपण आपलं मातेरं करून घेऊ नये. आणि अत्यंत महत्त्वाचं दुसरं आणखी एक सांगणं आहे की नेता कितीही मोठा असू द्या, आपला सख्खा भाऊ जरी असला तरी त्याला राजकारणामध्ये एकदाच संधी द्या. जो दुसऱ्यांदा उभा राहत असेल तर त्याला पाडा, त्याला निवडून येऊ देऊ नका. जो दुसऱ्यांदा आलेला असतो त्याला सगळे मार्ग माहीत झालेले असतात, त्यांना तुमच्याकडून पैसे कसे उपटायचे, कशा कुरापती काढा काढायच्या, कसं तुमच्यावरती संकट आणायचं हे त्याला माहीत झालेलं असतं. आणि तो तुम्हाला सुधारण्याऐवजी तो फक्त पैशाच्या नशेमध्ये आणि सं सत्तेच्या नशेमध्ये गर्क झालेला असतो. कारण आपल्याला ज्यावेळेस आपण मागचा इतिहास वाचतो, इतिहासामधून आपण राजकारण आणि राज्यशास्त्र अभ्यासतो, त्यावेळेस आपण हे राजकारण अभ्यासलं पाहिजे. कारण अनेक लोकांनी राजकारणासाठी आणि सत्तेसाठी स्वकीयांच्या हत्या केलेल्या आहेत. ते जे माणसं स्वकीयांना जुमानू शकत नाहीत, जी माणसं स्व स्वकीयांना देखील ओळखू शकत नाहीत, अशी माणसं सत्तेच्या नशेत असलेली आपल्या काही कामाची नसतात. ते जरी आपले नातेवाईक असले, ते जरी आपले सखे सोयरे असले तरी त्यांचा आणि आपला इथे ताळमेळ बसत नाही. ते त्यांच्या क्षेत्रातले धुरंधर आहेत, आपण आपल्या क्षेत्रातले धुर धुरंधर झालं पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगणं आहे. धन्यवाद.